एक साथ खड़े होंगे, खड़े हो। रैली सावधान, ग्रैंड सैल्यूट, एक, दो, स्काउट गाइड क्लैप स्कोर। बैठेंगे, बैठ जाओ।
आणि नाशिक भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्था नाशिक, प्रशिक्षण केंद्र नाशिक यांच्या वतीने आणि स्वर्गवासी अशोकराव बनकर नागरी पतसंस्था पिंपळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक आणि छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय काकासाहेब नगर, पता रानवड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या दोन्ही कार्यस्थळावर आयोजित शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील जिल्हा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या जिल्हा मेळाव्याचं आज उद्घाटन या कर्मवीर काकासाहेब वाघ काकासाहेब नगर साखर सहकारी साखर कारखाना कार्यस्थळ आणि ही शाळा या दोन्ही प्रांगणामध्ये आज त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये नियोजित जे मान्यवर आहेत त्यांचं या ठिकाणी नुकतंच आगमन झालेलं आहे आणि आपण त्यांचं सर्वजण स्काउट क्लॅपने सर्वात प्रथम स्वागत करूया आणि आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. Scout guide clap go.
मी या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं नाशिक भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा संस्था तथा प्रशिक्षण केंद्र नाशिक या जिल्हा संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. यानंतर मी मान्यवरांना सर्व मान्यवरांना उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या जिल्हा मेळाव्याचं उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आपण दीप प्रज्वलन आणि लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणार आहोत. तत्पूर्वी जिल्हा संस्थेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांना आपल्या या स्काउट मुवमेंटमध्ये आपण जोडून घेणार आहोत आणि आपल्या स्काउट मुवमेंटचं जे प्रतीक आहे, सिम्बॉल आहे, ते म्हणजे आपला स्कार्फ आणि ओगल. मी जिल्हा संस्थेचे जिल्हा संघटक सन्माननीय श्री मुरकुटे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या स्टेजवर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना आपल्या बंधुत्वाचं, जागतिक बंधुत्वाचं जे प्रतीक आहे ते स्कार्फ आणि ओगल परिधान करावा. त्यांच्यासोबत district organising commissioner guide Shrimati Kavita Wagh madam यांनाही विनंती करतो की सरपंच ताई देखील या ठिकाणी आहेत, त्यांनाही पण आपला हा जागतिक बंधुत्वाचा वर्ल्ड ब्रदरहुडचा जो सिम्बॉल आहे स्कार्फ आणि ओगल तो परिधान करावा. हा स्कार्फ आणि ओगल एकदा आपल्या गळ्यामध्ये परिधान झाला की आपण या जागतिक स्तरावरील आणि जागतिक बंधुभाव जोपासणारी जी चळवळ आहे त्या चळवळीचे आपण सर्वजण मेंबर होतो असा त्याचा अर्थ आहे. सर्व मान्यवरांनी हा स्कार्फ स्वीकारला त्याबद्दल मी त्यांचे आपल्या जिल्हा संस्थेच्या वतीने, आयोजकांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या स्टेजच्या लेफ्ट हँडला जे दीप प्रज्वलनासाठी यायचं आहे या ठिकाणी मी आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर आणि निफाड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार दिलीप काका बनकर यांनाही विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि या चळवळीचे संस्थापक, जगातील मुलांचा माणूस म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा. त्यांच्यासोबत इतरही मान्यवर आहेत. या संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी श्री अजिंक्य दादा वाघ हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, सरपंच आहेत. या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं हे तेजाचं जे प्रतीक आहे ते म्हणजे समय, या समयचं दीप प्रज्वलन त्यांनी करावं आणि लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावे. सर्व मान्यवरांना विनंती.
पुढे या थोडं पुढे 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 या थोडं.
हार टाकलं का मग येईल.
स्काउट्स आणि गाईड्स या जागतिक चळवळीचे, इंटरनॅशनल मुवमेंटचे फाउंडर ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे लॉर्ड बेडन पॉवेल, की ज्यांना मुलांचा माणूस असं संबोधलं जातं. ज्यांच्या प्रेरणेतून, ज्यांच्या विजनरी आयसेक जी आयसाईट असते त्यामधून ज्या मुवमेंटची स्थापना झाली ती म्हणजे स्काउट्स आणि गाईड्स आणि त्याचे मुवमेंट, त्याचे फाउंडर म्हणजे लॉर्ड बेडन पॉवेल. त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर त्यांना अभिवादन करत आहेत. आपल्या या जिल्हा मेळाव्याच्या विविध स्पर्धा ज्या आहेत त्यांच्या परीक्षणासाठी जे धुळे या जिल्ह्यातून दोन परीक्षक आपण आमंत्रित केलेले आहेत, त्यामध्ये सन्माननीय श्री चैतन निकम धुळे ए एल पी स्काउट आणि सन्माननीय श्री रवींद्र भांबरे धुळे जिल्हा एस डब्ल्यू बी स्काउट यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. दीप प्रज्वलन दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन आणि लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या पुतळ्यास अभिवादन या ठिकाणी संपन्न झालं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पुन्हा आसनस्थ व्हावं. हो, एक मिनिट, एक मिनिट. हो, हो. बाकी जे मान्यवर आहेत त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या ध्वज ध्वजारोहण समारंभासाठी यायचं आहे.
आपल्या विद्यालयामध्ये स्काउट गाईड ध्वजारोहण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होते. या उद्घाटन सोहळ्यासाठी निफाड विधानसभेचे विद्यमान आमदार आदरणीय दिलीप काकाजी बनकर, त्याचबरोबर कर्मवीर काकासाहेब वाघ शिक्षण संस्थेचे संचालक, त्याचबरोबर विश्वस्त श्री अजिंक्यदादा वाघ, रानवडच्या शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय रामदादा वाढवणे, रानवड ग्रामस्थ प्रथम नागरिक संगीताताई गायकवाड, ज्येष्ठ नागरिक आर डी जाधव सर, त्याचबरोबर रानवड गावचे प्रगतिशील शेतकरी बाळासाहेब वाघ, विलास काका वाघ.
एक साथ खड़े रहेंगे, खड़े आप. एक साथ विश्राम, एक साथ सावधान.
इकडे वैरी वाजला तू.
डिस्ट्रिक्ट रैली, विश्राम, सावधान, प्रार्थना शुरू.
दया कर दान भक्ति का हमें
परमात्मा देना, दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारे ध्यान में आओ प्रभु आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना। बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना। हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, वो सेवक चल बना देना। वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना।
दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना.
डिस्ट्रिक्ट रैली, विश्राम. आज का सुविचार, Think before speak. District rally, सावधान, ध्वजदल चल दो.
सैल्यूट.
सैल्यूट.
जैसे थे.
झेंडा गीत शुरू.
भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत भ्रातृभाव फैलाता, त्रिदल कमल नित तीन प्रतिज्ञाओं की याद दिलाता. और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा. भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती अंबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही जप्त राखितो महाराष्ट्र.